माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री सोलापुरात येणार आहेत. यावेळी मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीने जरांगे पाटील त्यांच्या आंदोलनात तातडीने मार्ग काढावा याबाबतचे निवेदन देण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. जरांगे पाटील गेल्या 4 दिवसापासून उपोषण करत असून त्याची प्रकृती ढासळत आहे. शासनाने त्यांच्या आंदोलनाची तत्काळ दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वसमावेशक असं काम केलं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला भगिनींच्या भेटीसाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सोलापूरला येत असताना त्यांना सोलापुरात पाय ठेवू दिलं जाणार नाही अशी बालकांना घेऊन माऊली पवार यांनी त्यांच्यासोबत असलेल्या काही काँग्रेस स्थानिक युवकांनी केली आहे. ही कृती समर्थनीय नाही. महाविकास आघाडी अजेंडा मराठा समाजाचे काही कार्यकर्ते काँग्रेस पुढाऱ्यांच्या पाठिंब्याने राबवत आहेत. महिलांच्या कार्यक्रमासाठी येत असलेल्या मुख्यमंत्र्यांना कोणी अडवण्याची भाषा करत असेल तर महिला भगिनी आणि आम्ही कार्यकर्ते ते सहन करणार नाही. माऊली पवार यांनी त्यांच्या सहकार्याने मुख्यमंत्र्यांना अडवूनच दाखवावं, घोषणा करायची आणि अटक करून घ्यायची असा या मागचा प्रसिद्धीकरणाचा कट असून पोलिसांनी संबंधितांना ताब्यात घेऊ नये, मोकळंच ठेवावं हे पाहूया त्यांची कितपत हिंमत होते अशी खिल्ली यावेळी उडवण्यात आली. या पत्रकार परिषदेस अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, दास शेळके, अनंत जाधव, शशी थोरात आदी उपस्थित होते.
त्यांनी मुख्यमंत्र्यांना इशारा कुठेही दिलेला नाही. स्वघोषित समन्वयक म्हणून मिरवणारे माऊली पवार महाविकास आघाडीचे चार टाळकी घेऊन ते स्वतःला मराठा समाजाचा नेता समजतात. त्यांना एक गोष्ट लक्षात आणून देतो की आपण कुठेही मराठा समाजाचे नेते नाही. आपण ज्यांनी आपल्याला लोकसभेत टेंडर दिलं होतं अशा प्रणितीताईंचं टेंडर विधानसभेपर्यंत पूर्ण करण्याची जबाबदारी आपण निभावत आहात. कारण विधानसभेत आता पुन्हा तुमचा अजेंडा राबवण्याकरता तुम्ही या सगळ्या गोष्टी करत आहात. जरांगे पाटील साहेबांनी कुठेही असा आदेश दिलेला नाही आहे. परवा जरांगे पाटलांना आमची सर्व सिनियर मंडळी भेटली, आम्ही स्वतः भेटलो. दादांनी जी काही भूमिका घेतली आहे त्या सगळ्या भूमिकेवर आम्ही सगळे कायम सदैव त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. आज सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही कळकळीची विनंती करतो, मनोज दादा ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण मागतायत तशाच पद्धतीचं आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे, या भूमिकेची आम्ही सगळे सहमत आहे. मनोज दादांचं हे सहावं उपोषण आहे. मनोज दादांच्या तब्येतीचा पण विचार सरकारने गांभीर्याने घेतला पाहिजे, या मताशी आम्ही आहोत. पण मनोज दादांचं नाव घेऊन, मराठा समाजाचं नाव घेऊन इथं माऊली पवार जे स्वतःचं अजेंडा राबवण्याचं काम महाविकास आघाडीला फायदा होईल अशा पद्धतीचा ते कुठेही मराठा समाज करू देणार नाही. कारण ते माऊली पवार कशा पद्धतीनं इथल्या पालकमंत्र्याकडून परवाच 4 कोटीचं टेंडर कशा पद्धतीनं मिळवलं, कुठल्या संस्थेच्या नावानं मिळालं, ते सगळे पुरावे माझ्याकडे आहेत.
ज्या पद्धतीनं शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुखांच्या पाया पडून स्वतःच्या बायकोला संस्थेत कामाला लावण्याकरता मराठा समाजाचा कशा पद्धतीचा फायदा, नावाचा फायदा घेतात हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. हे लोकांना कळलं पाहिजे मराठा समाजाला की आपण त्यांच्याकडे नेतृत्व म्हणून बघतो ती माणसं स्वतःच्या दुकानदाऱ्या कशा पद्धतीनं समाजाच्या नावानं चालवतात आणि समाजाच्या नावावर चालवून हे स्वतःची घरं भरण्याचं काम माऊली पवारांनी लोकसभेत केलेलं सोलापूरकरांना कळालंय.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.